30 नोव्हेंबर हा बैलगाडी क्षेत्रातील सर्वात काला दिवस, कारण आज या दिवशी आपल्या सर्वांचा लाडका उत्तमभाऊ वाटेगाव यांचा अखंड महाराष्ट्र गाजवलेला, ज्या नंदीचा पळ बघून बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर बैलगाडा प्रेमी आले, असा मोठा लक्ष आज काळाच्या पडद्याआड गेला, आपल्या सर्वांमधून निघून गेला. बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठा काळा दिवस मित्रांनो. मध्ये खूप आजारी होता, परंतु त्याच्यानंतर पुन्हा एकदा रिकवर झाला होता, पण लक्षाचं वयसुद्धा मित्रांनो झालं होतं. उत्तम भाऊने भरपूर अशी काळजी घेतली, परंतु आज मित्रांनो खरोखर बैलगाडी क्षेत्रातील हा काळा दिवस कोणच विसरू शकत नाही. अखंड महाराष्ट्र गाजवला लक्षाने आणि आपलं आणि आपल्या मालकांचं नाव महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये लक्षाने गाजवलं. जोपर्यंत बैलगाडी क्षेत्र आहे तोपर्यंत मोठं लक्ष प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवत राहणार. लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली.